नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक टॉपचा हत्यार घेऊन आलेलो आहे. दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन आहे मित्रांनो. गाडी पहा मित्रांनो, असली बॉडी आणि गाडी नादच नाही मित्रांनो. गाडी लय नाद आणि एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. बघा आतून वगैरे नुसता रिंगचा अरेबियन घोडा आहे. नादच नाही करायचा मित्रांनो गाडीचा. कसं आहे मित्रांनो, ए नादच नाही करायचा गाडीचा. एकदम टॉपचा हत्यार आहे. आतून वगैरे हौदा बॉडी बिडी कशी मित्रांनो, दाढी दिसायला नाही नुसतं असं उंट आहे उंट. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन गाडी, एकदम छान सुंदर आणि टॉप कंडिशनमध्ये. गाडीचे पेपर विपर सगळे मित्रांनो एकदम नवीन आणि क्लिअर भेटणार आहे. मित्रांनो, ऑफर सांगतोय साडेनऊ लाख रुपये. एक साधारण नऊ लाखाच्या जवळपास होईल ही तुम्हाला. हा लोन करायचं ठरलं एक साधारण साडेसात आठ लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे आणि एकदम कमी व्याजदरामध्ये लोन करून देतो आपण. नक्की या. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. फोन करा, नक्की या. आपलं मित्रांनो एकदम टॉपच्या गाड्या भेटतात आपल्याकडं, असं काही नाही, एकदम कमीत कमीमध्ये आणि एकदम टॉपच्या अशा गाड्या भेटतात. आणि मित्रांनो रेटची पण चिंता नाही, बरं बसलं नक्की कमी जास्त होतो. आणि स्टॉकची पण नाही मित्रांनो, हे पहा स्टॉक वगैरे भरपूर आहे आपल्याकडं. छोटी पिकअप लावली, मोठी पिकअप लावली, ती सुद्धा अवेलेबल आहे. नक्की या मित्रांनो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.